हॅलो फ्रेंड्स, हॅलो फ्रेंड्स, आज आपण पूर्णविरामाची ओळख शिकणार आहोत. इथे दिसतोय का तुम्हाला टिंब? हा वाक्याच्या शेवटी द्यायचा. प्रत्येक चौकोनातला एक शब्द घ्या, अर्थपूर्ण वाक्य तयार करा. शेवटच्या चौकोनातला पूर्णविराम वाक्याच्या शेवटी नक्कीच द्या. ह्या चौकोनातला एक शब्द, ह्या चौकोनातला एक शब्द आणि शेवटी पूर्णविराम द्यायचा. आता आपण पहिल्या चौकोनातला आई शब्द घेणार आहोत. चला, आ ई आई. आई आले येईल का? आई आली. आई आली. लिहा, आई आली. शेवटी पूर्णविराम द्या. बाबा आले म्हणतो का आपण? बाबा आले म्हणतो. बाबा आले, मग शेवटी पूर्णविराम द्यायचा. बाबा आले. खालीच बाबा आले. काका आले म्हणतो का काका आले म्हणतो? असं म्हणतो का आपण? नाही, काका आले असं म्हणतो. चला लिहूया. काका आले. काका आले. पूर्णविराम द्यायचा. कसं म्हणतो आपण? काकी आली का काके आले? काकी आली असं म्हणतो आपण. काकी आली. काकी आली. काकी आली. चला आता आपण पुढचं वाक्य लिहूया. मामा आले म्हणतो का मामा आले म्हणतो? मामा आले. शेवटी पूर्णविराम द्यायचा. मामा आले.
आता आपण मामी आली का मामा मामी आले? मामी आली. पूर्णविराम द्या. मामी आली. आम्ही आली. आता आपण कसा हा प्रश्न सोडवला? एक पहिल्या चौकोनातील एक शब्द घ्यायचे, मग दुसऱ्या चौकोनातील पूर्णविराम द्यायचा. शब्दाच्या शेवटी पूर्णविराम दिला. आता आपल्याला ह्या गोलातील एक शब्द, ह्या गोलातील एक शब्द आणि ह्या गोलातील एक शब्द घेऊन वाक्य तयार करायचा आणि शेवटी पूर्णविराम द्यायचा. मी लिहितो आणि तुम्ही बी लिहा. आपल्याला 12 वाक्य लिहायचे आहे. मी पण होमवर्क करतो, तुम्ही पण होमवर्क करा. बाय.
भेटूया पुढच्या.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.